नमस्कार भक्तांनो, आज आपण एका अत्यंत पवित्र, शुभ आणि मंगलमय दिवसाबद्दल बोलणार आहोत, वक्रतुंड संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी फक्त एक उपवासाचा दिवस नाही, तर भगवान गणेशाच्या वक्रतुंड या स्वरूपाच्या पूजेचा दिवस आहे, ज्याच्या दर्शनाने आणि उपासनेने सर्व संकटांचा नाश होतो आणि जीवनातील अडथळे चिरडून निघून जातात. म्हणतात ना, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हीच ती प्रार्थना जी आजच्या दिवशी अत्यंत प्रभावी ठरते. तर चला भक्तांनो, आज आपण जाणून घेऊया या वक्रतुंड संकष्टी चतुर्थीचा अर्थ, त्याची कथा, पूजेची पद्धत, उपवासाचा महत्त्व आणि काही गुप्त उपाय जे तुम्हाला जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्याचा वरदान देतील. वक्रतुंड संकष्टी चतुर्थी म्हणजे काय? संकष्टी म्हणजे संकष्ट, संकट दूर करणारी, आणि चतुर्थी म्हणजे चंद्राच्या वाढत्या वा कमी होत असलेल्या अवस्थेतील चौथा दिवस. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला Sankashti Chaturthi म्हणतात. पण जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात आणि जेव्हा ही चतुर्थी वक्रतुंड गणपतीच्या नावाने ओळखली जाते तेव्हा ती अत्यंत विशेष मानली जाते. वक्रतुंड म्हणजे काय? वक्र म्हणजे वाकलेलं आणि तुंड म्हणजे मुख. भगवान गणेशान हे रूप वक्र सोंडेचं आहे, पण त्याच वक्रतेतून तो सर्व अडथळे वाकवून, तोडून, बदलून टाकतो. वक्रतुंड म्हणजे ती शक्ती जी तुमच्या आयुष्यातल्या वाईट दिशेला चांगल्या दिशेत वळवते. तो तुमच्या कर्माचं फळ बदलत नाही, पण त्या फळाची दिशा सुधारतो. या दिवशी भगवान गणेशांचं वक्रतुंड रूप का पूजला जातं? एकदा ब्रह्मांडावर मत्त असुर, मत्सरासुर जन्माला आला. त्याने कठोर तप करून भगवान शिवांना प्रसन्न केलं आणि एक वर मागितला. कोणत्याही देव, दानव, मानव, राक्षस यांच्या हातून होऊ नये. शिवाने वर दिला, पण एक अट न ठेवता. मत्सरासूर शक्तिशाली झाला आणि संपूर्ण लोकांवर अत्याचार करू लागला. तेव्हा सर्व देवांनी विष्णूला विनंती केली. भगवान विष्णूंनी सांगितलं, यावेळेस फक्त गणपतीच याला हरवू शकतात. शिव पार्वतीने त्यांच्या पुत्राला सांगितलं, गणेशा, तुझ्या या रूपात मत्सर, मत्सर म्हणजे ईर्ष्या, द्वेष या नाश कर. गणेशाने आपलं रूप बदललं. विशाल शरीर, तेजस्वी प्रकाश आणि वक्र सोंड असं भव्य रूप घेतलं. तो म्हणाला, मी वक्रतुंड आहे. माझ्या दर्शनाने सर्व मत्सर, राग, द्वेष नाहीसे होतील. आणि मग वक्रतुंडाने आपल्या सोंडेने मत्सरासुराला पकडलं आणि त्याला पराभूत केलं.
त्यावेळी गणेश म्हणाले, माझ्या वक्रतुंड रूपाची संकष्टी चतुर्थीला पूजा करेल त्याच्या जीवनातील मत्सर, नकारात्मकता आणि संकटांचा अंत होईल. संकष्टी चतुर्थीचे रहस्य आणि चंद्राचा प्रभाव. या दिवसाचं एक गुप्त रहस्य म्हणजे चंद्र. या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये विशेष मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा असते. संकष्टीच्या रात्री चंद्राचे दर्शन घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसं म्हणतात की उपवासानंतर चंद्रदर्शन केल्यावर गणेशाला नमस्कार करून फळ आणि मोदक खाल्ल्यास सर्व पाप क्षमा होतात. चंद्र मनाचा अधिपती आहे आणि गणपती बुद्धीचा. जेव्हा या दोन ऊर्जांचा संगम होतो तेव्हा मन आणि बुद्धी दोन्ही संतुलित होतात. म्हणून संकष्टी चतुर्थी म्हणजे मनशुद्धी आणि विचारशुद्धीचा दिवस आहे. संकष्टी चतुर्थी उपवासाची पद्धत आता पाहूया. उपवास कसा करायचा? एक. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. दोन. घरातील देवघरात किंवा गणपतीच्या मूर्तीजवळ दिवा लावावा. तीन. गणपतीसमोर दुर्वा, लाल फुलन, मोदक आणि गुळाचा नैवेद्य ठेवावं. चार. ओम वक्रतुंडाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. पाच. दिवसभर शक्य असल्यास अन्नाशिवाय राहावं, फक्त फळं वा पाणी घ्यावं. सात. संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यावर गणपतीची आरती करावी, चंद्राला अर्घ्य द्यावं आणि मग फळं मोदक खावेत. हा उपवास फक्त शरीरशुद्धीसाठी नाही, तो मनशुद्धीसाठीही आहे. जेव्हा आपण दिवसभर संयम ठेवतो तेव्हा आपली ऊर्जा आतल्या आत वाढते. ही ऊर्जा गणेशाच्या रूपात प्रकट होते आणि आपल्या कर्मांना मार्ग दाखवते. अब वक्रतुंड नावाचा अर्थ आणि आध्यात्मिक अर्थ म्हणजे फक्त रूप नाही, ती एक स्थिती आहे. गणेशाची वाकडी सोंड म्हणजे जीवनातील वाकडी वाट, पण ती वक्रता म्हणजे अडथळा नाही, ती दिशा आहे. जशी नदी सरळ वाहिली तर ती नाश करते, पण वळण घेतली तर ती गावांना जीवन देते. तशीच गणेशाची सोंड वक्रतेतून शक्ती निर्माण करते. गणेश आपल्याला शिकवतो, जीवन सरळ नाही, पण तू वक्रतेला घाबरू नकोस, कारण त्या वक्रतेतूनच तू वाढतोस. आजच्या काळात जेव्हा सगळं वेगवान आहे, तणाव, स्पर्धा, द्वेष भरलेला आहे, तेव्हा गणेशाच्या वक्रतुंड रूप आपल्याला शिकवते, शांत रहा, धैर्य ठेवा. या दिवशी म्हणावयाचे मंत्र. आजच्या दिवशी काही विशेष मंत्र म्हटले की अत्यंत लाभदायक ठरतात. उदा मुख्य मंत्र ओम वक्रतुंडाय हो नमः हा मंत्र जपल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. अडथळे दूर करण्याचा मंत्र ओम गण गणपतये नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा म्हटला तरी सर्व कार्यात यश मिळतं. शांतीसाठी एकदंताय नमः या मंत्रांनी मन शांत होतं आणि चित्त एकाग्र राहतं.
या दिवशी केल्या जाणाऱ्या गुप्त उपायांची शक्ती. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेले काही साधे पण गूढ उपाय तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवू शकतात. एक. लाल फुलांचा उपाय. गणपतीला लाल हिबिस्कस अर्पण करा. याने मंगळ दोष, आर्थिक संकट आणि नकारात्मक विचार नाहीसे होतात. दोन. दुर्वेचा मंत्र उपाय. तीन दुर्वा एकत्र बांधून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवा आणि म्हणा, ओम वक्रतुंडाय नमः. ही दुर्वा दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करा. हा उपाय अडखळे दूर करतो. तीन. मोदक दान उपाय. रात्री चंद्रदर्शनानंतर गणपतीला पाच मोदक अर्पण करा. गरीबाला एक द्या. दान सर्व इच्छांची पूर्तता करतं. चार. दीपदान. संध्याकाळी एक तुपाचा दिवा गणपतीसमोर लावा आणि मनोभावे प्रार्थना करा, हे गणेशा, माझ्या घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदो. सुरात वक्रतुंड गणेशाची कथा. आध्यात्मिक अर्थाने एक जुनी कथा सांगते की एकदा इंद्र अत्यंत गर्विष्ठ झाला. त्याच्याकडे संपत्ती, सत्ता सर्व काही होतं, पण नम्रता नव्हती. एक दिवस त्याने गणपतीची अवहेलना केली. गणपतीने आपलं वक्रतुंड रूप धारण केला आणि त्याच्या राज्यात वादळ निर्माण केला. संपूर्ण स्वर्ग गोंधळात पडला. इंद्र घाबरून गणपतीसमोर नतमस्तक झाला आणि म्हणाला, हे वक्रतुंडा, मला क्षमा करा, माझा अहंकार संपवा. तेव्हा गणेश म्हणाले, अहंकार हा सर्वात मोठा संकट आहे. तोच मत्सर, राग, दुःख याचं मूळ आहे. जो अहंकार सोडतो त्याचं जीवन दिव्य होतं. म्हणून वक्रतुंड गणेशाची उपासना म्हणजे फक्त संकटांपासून मुक्तता नाही, तर अहंकार आणि नकारात्मकतेपासून मुक्तता आहे. चंद्रदर्शनाची वेळ आणि ऊर्जा. या दिवशी चंद्रदर्शन अत्यंत महत्त्वाचं आहे. साधारणपणे सूर्यास्तानंतर दोन ते तीन तासांनी चंद्र उगवतो. त्यावेळी गणपतीला नमस्कार करून म्हणा, हे गणेशा, जसा चंद्र तेज देतो तसे माझ्या मन उजळू दे. अनेक ज्योतिष सांगतात की यावेळी चंद्राच्या किरणांमध्ये गणेश शक्ती प्रकट असते. चंद्राकडे पाहून गणपतीचं नाव घेतल्यास मनावरचा ताण, चिंता आणि उदासीनता नाहीशी होते. उपवासाचे अद्भुत परिणाम. जर कोणी Sankashti Chaturthi नियमित पाळली तर त्याच्या आयुष्यात काही मोठे बदल होतात. कार्यातील अडथळे कमी होतात, आर्थिक स्थिती सुधारते, घरात वाद कमी होतात आणि मनात शांती निर्माण होते. एक म्हण आहे, ज्याने एकवीस संकष्टी उपवास केले त्याच्या जीवनातील सर्व संकटं गणेशा स्वतः दूर करतो. हे फक्त अंधश्रद्धा नाही, तर एक मनोवैज्ञानिक सत्य आहे. जेव्हा आपण श्रद्धेने एक नियम पाळतो तेव्हा आपला मनोबल वाढतो आणि ऊर्जा स्थिर राहते. हीच ती ऊर्जा जी यश, समृद्धी आणि आनंद देत असते.
चला भक्तांनो, पुढे आपण या वक्रतुंड संकष्टी चतुर्थीच्या रहस्यमय आणि आध्यात्मिक बाजूकडे खोलवर पाहूया, जिथे गणेश केवळ देव नाही तर ऊर्जेचं प्रतीक आहे. वक्रतुंड रूपामागाचं विज्ञान आणि ऊर्जा रहस्य. आपण नेहमी म्हणतो गणपती बाप्पा मोरया, पण हा जयघोष फक्त भक्तीचं प्रतीक नाही, तो आपल्या कंठातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेचं कंप आहे. गण हा गणेशाचा बीजमंत्र आहे आणि जेव्हा आपण गण गणपतये नमः म्हणतो तेव्हा आपल्या शरीरातील मूलाधार चक्र सक्रिय होतं. मूलाधार चक्र म्हणजे स्थिरतेचं केंद्र. जेव्हा हे चक्र संतुलित असता तेव्हा आपण भय, अस्थिरता आणि आर्थिक असुरक्षिततापासून मुक्त होतो. म्हणूनच गणेशाला संपत्तीचा अधिपती म्हटलं जातं. वक्रतुंड गणेशाचं ध्यान करताना त्याची वक्र सोंड ऊर्जा प्रवाहाचं प्रतीक मानली जाते. ती सोंड एका बाजूला वळलेली असते, जणू सांगते की जीवनाची दिशा नेहमी सरळ नसते, पण योग्य वळण घेतलं की लक्ष्य गाठता येतं. गणपतीच्या रूपातून जीवन शिक्षा. वक्रतुंड गणेश आपल्याला तीन मोठे संदेश देतो. एक, अडथळे हे अडथळे नसतात, ते परीक्षा असतात. प्रत्येक संकट म्हणजे जीवनातील नवी दिशा. गणेश अडथळे निर्माण करतो कारण त्यातूनच तुम्हाला नवीन मार्ग सापडतो. वक्रता म्हणजे कमजोरी नाही. समाजात जसं सगळं सरळ असावं असं वाटतं तसं नसतं. वक्रता म्हणजे लवचिकता, तीच आपल्याला बदलाशी जुळवून घेण्याची शक्ती देते. अहंकार सोडा आणि नम्रतेने वागा. गणेशाच्या मोठं डोकं म्हणजे ज्ञान आणि लहान तोंड म्हणजे अल्पवचनीपणा. जिथे ज्ञान वाढतं तिथे बोलणं कमी होतं. गणपती पूजेतील लपलेले संकेत तुम्ही कधी विचार केलात का? गणपतीची मूर्ती कशी असते? मोठं डोकं, विचार मोठे ठेवा. लहान डोळे, एकाग्रता ठेवा. मोठे कान, चांगलं ऐका. लहान तोंड, कमी बोला. सोंड, अडथळ्यांना वळवून घेण्याची कला. मोठं पोट, सर्व काही सहन करण्याची क्षमता. एका हातात मोदक, कर्माचं फळ गोड असतं. दुसऱ्या हातात अंकुश, मनावर नियंत्रण ठेवा. या प्रत्येक गोष्टीत जीवनाचा विज्ञान दडला आहे. चतुर्थीची दिवशी चंद्र आणि मन यांचा संबंध. या दिवशी चंद्रदर्शनाचा महत्त्व आपण आधी पाहिला, पण यामागे मनोविज्ञानही आहे. चंद्र मनाच्या प्रतीक आहे. संकष्टीच्या रात्री चंद्र आकाशात प्रखर तेज देतो. त्याचा तेज आपल्या अवचेतना मनावर परिणाम करतं. जेव्हा आपण गणेशाची पूजा करून चंद्रदर्शन करतो तेव्हा त्या क्षणी आपलं मन शांत होतं. हे क्षण मेडिटेशन प्रमाणे असतात. मन स्थिर, श्वास संथ आणि विचार निर्मळ. अनेक ऋषी मुनींनी सांगितलं आहे की संकष्टी चतुर्थीला केलेला ध्यान क्षण हा हजारो ध्यानांपेक्षा प्रभावी असतो.
वक्रतुंड संकष्टी आणि ग्रहदोष निवारण. ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं की गणपती हे ग्रहांच्या दोषांना शांत करणारे आहेत. विशेषतः वक्रतुंड रूप हे राहू आणि केतू दोषांवर नियंत्रण ठेवतं. राहू म्हणजे भ्रम आणि केतू म्हणजे वेडावाकडे विचार. जेव्हा हे दोष वाढतात तेव्हा जीवनात गोंधळ निर्माण होतो, निर्णय चुकीचे होतात, मन अस्थिर होतं आणि शांती हरवते. म्हणून या चतुर्थीला खालील उपाय केल्यास अत्यंत शुभ फल मिळतं. एक, गणेशासमोर आठ दुर्वा अर्पण करा. ओम वक्रतुंडाय हूं नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. तीन, चंद्रदर्शनानंतर गणेशाला गूळ आणि मोदकाचा नैवेद्य द्या. चार, दुसऱ्या दिवशी सकाळी ती दुर्वा प्रवाहात विसर्जित करा. याने राहुकेतू दोष, वशीकरण आणि नकारात्मक प्रभाव नाहीसे होतात. भक्तांच्या अनुभवामधील सत्यता. अनेक लोक सांगतात की जेव्हा त्यांनी वक्रतुंड संकष्टी नियमित पाळली, त्यांच्या आयुष्यात चमत्कार झाले. एक उदाहरण, नाशिकच्या एक कुटुंबाने एकवीस संकष्टी उपवास केल्या. त्यांचा घरातील सततचे आर्थिक अडथळे, नोकरीतील अस्थिरता आणि आरोग्याच्या समस्या हळूहळू नाहीशा झाल्या. ते सांगतात, गणेशाने आमचं आयुष्य नव्यानं घडवलं. आणि हे फक्त भक्ती नाही, तर मनोशक्तीचा परिणाम आहे. श्रद्धा म्हणजे ऊर्जा. जेव्हा ती ऊर्जा दिशेने वळवली जाते, तेव्हा जीवन आपोआप घडतं. अनक संकष्टीच्या दिवशी टाळायच्या गोष्टी, कारण शरीरातील नकारात्मक ऊर्जा वाढते. तीन, राग करू नका. गणेश शांततेचा देव आहे. राग आल्यास मंत्राचा प्रभाव कमी होतो. अन्न व्यर्थ टाकू नका. मोदक असो वा फळं, देवाचा रूप आहे. वक्रतुंड गणपतीचा एक गुप्त जप, ओम वक्रतुंडाय हुम फट स्वाहा जप फक्त संकष्टीच्या रात्री चंद्रदर्शनानंतर करावा. हा मंत्र संकर्ण मंत्र आहे. घरात नकारात्मक ऊर्जा, वाद किंवा दृष्टदोष असल्यास हा जप अकरा वेळा म्हणा. याने घराचं वातावरण शांत आणि तेजस्वी होतं. वक्रतुंड गणपती आणि आधुनिक काळातील अर्थ. आजच्या काळात जिथे ताण, अपयश आणि अस्थिरता सामान्य झाली आहे, तिथे वक्रतुंड गणपती आपल्याला शिकवतात की स्थिरता आणि संयम हीच खरी शक्ती आहे. गणेशाचं वक्रतुंड रूप म्हणजे जगाच्या वाकड्या रस्त्यावर चालणारा मार्गदर्शक.